पंचगंगा नदीचे पाणी पात्राबाहेर तर पडले आहेच, पण शुक्रवार पेठ ते पंचगंगा शिवाजी पूल या मार्गावरही हे पाणी पसरले असल्याने हा मार्ग सर्व वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. कोल्हापुरातील पंचगंगा नदीच्या प्रवाहाची आज दुपारी 1 वाजण्याच्या वेळेस असलेली ही परिस्थिती आहे. समोर दिसतोय तो नवीन शिवाजी पूल आणि त्याच्या पाठीमागे दिसतोय तो जुना शिवाजी पूल. महापुराची तीव्रता किंवा त्याचे स्वरूप मोजण्यासाठी ज्या काळात काही सुविधा नव्हत्या त्यावेळा या जुन्या पुलाच्या कमानीजवळ असलेल्या एका विशिष्ट दगडापर्यंत पाणी गेलं की लोक मच्छिंद्री झाली असं म्हणायचे. मच्छिंद्री झाली म्हणजे महापूर आला हे ठरलेलेच होते. किंबहुना तीच पंचगंगा नदीच्या पुराची तीव्रता मोजण्यासाठी मच्छिंद्री हे एक साधन होते.